आ, दादा कोकवाटेनच्या वक्तव्य आणि हमीच्या व्हिडिओ नंतर त्यांचं जे आहे ते राजीनाम्याचे संकेत जे आहे ते अजित पवार यांनी दिले मंगळवारपर्यंत निर्णय होणार मात्र आता पुन्हा धनंजय मुंडे यांची एंट्री होण्याची शक्यता आहे असे संकेत त्यांनी दिले तुम्हाला मग सांगितलं की ती त्यांचं का राजकीय प्रश्न आहे द्यायचं नाही द्यायचं कोणाला मंत्रिपद द्यायचं काय करायचं आम, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे त्यामुळे आम्हाला त्याच्यात पडायची काही गरज पण नाही त्यांचा तो वैयक्तिक निर्णय ते पक्षाचा आहे त्यांच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षाचा आहे आणि ते सत्ताधाऱ्यांचा आहे त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही परंतु एक प्रथम त्याच्यातून असं दिसतंय की अजितदादांना आणि फडणवीस साहेबांना बक्षिसी द्यायची असेल त्यांना की भैया मुंडेचा जो खून झाला आणि त्यांचं जे ते रक्त च्या थारोळ्यात पडलेले महादेव भैया ते झालेले वार आणि ते कार्यकर्ते सगळे याचे आहेत म्हणून एखाद्या एकही आरोपी आणखी नाटक झाला नाही म्हणजे तो किती चतुर्बुद्धीनं खून करायला लावतो संतोषबाई देशमुखांचा किती चतुर, चतुर पद्धतीनं खून केला तो कसा यशस्वी त्याच्यातून बाहेर पडतो त्याला गर्व वाटत असेल एखाद्या वेळेस खून पचवतो ते बापू आंधळेचा खून पचवला असे शेकडो खून आहेत अशी माहिती मला आता मिळायला लागली की शेकडो खून आहेत त्यांनी ह्या दहा पाच वर्षात केलेले त्यावेळी एखाद्या अजितदादाला आणि त्या फडणवीस साहेबांना वाटलं असं हे चांगला आहे कळून देत नाही मस्त खुनं करतो असे माणसं पाहिजे आप आपल्यात कारण गुंडाच्या जीवावर सत्ता आली पाहिजे गोरगरीब जनतेला न्याय नाही मिळाला पाहिजे ते महादेव मुंडे पत्नी त्या ताई रात्रंदिवस वन लेकरं घेऊन इकडे तिकडे फिरतायत की माझा नवरा मारलाय कोणी आता त्यांनी नाव घेतले सरळ सरळ हे हे आरोपी आहेत नाव घेतलेले असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीत मग आता याला काय म्हणावं या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे का नाही गृहमंत्री आहे का नाही या राज्याला उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहे का नाही या राज्याला असा संदेश आता जायला लागलाय त्याच्यात वरून भर म्हणून त्यांना वाटत असेल की द्या बक्षीस याला चांगले खुणं करतोय हो न्याय मिळून देत नाही सख्या भाऊजाईला पण दिला पाहिजे संतोष भायालाही न्याय मिळू देत नाही आत्तापर्यंत माया दाखवायची असती तर आतापर्यंत त्या कुटुंबाकड गेले असते आणि सांगितलं पण असतं कुणाचं मंत्रिपद आला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होत की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता मी सगळे आरोपी आजची आज अटक करायला लावतोय हो मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावी जर तुम्ही आता त्याला दोन वर्षे होते तिकडे फिरकले सुद्धा नाही त्या ताईच्या डोळ्याचे आसुर सुद्धा पुसले नाहीत इतका खून पचवलाय जात नाही माणूस याचा अर्थ काय होतो माहितीये का तुम्हाला ज्या अर्थी माणूस जात नाही त्या अर्थी आपलेच लोक कोणीतरी त्या हत्याकांडात असतात म्हणून माणूस जात नसतो आणि यांना किती दिवस ते गुंड सांभाळायचे पण भाऊजही सांभाळायचे नाही किंवा आपले भाऊ सांभाळायचे नाही किंवा राज्या जिल्ह्यातली जनता सांभाळायची नाही हे क्रूरपणानं हत्या घडून आणल्या म्हणून बक्षीस द्यायचे असं दादा अद्याप जे आहे ते मुंबई प्रकरणामध्ये अजून आरोपी जे आहेत ते सापडलेले नाहीत अजून सरकार जे आहे आणि पालकमंत्री अजितदा मानावं लागेल की आणखीन आरोपी अटक होऊ देत नाहीत त्यांना मानावं लागेल त्यांना त्याच्यात आनंद वाटतोय उलट त्यांची रेस लावली मंत्रीपद पुन्हा पुन्हा त्यांनाच ते बहाल करायचं त्यांना त्याच्यात ते मोठे पण वाटतंय त्याला मंत्रीपद देण्यात त्यांना मोठे पण वाटतय बक्षिसी देण्यात मोठे पण वाटतय पण महादेव भैया मुंडेंचे आरोपी पकडण्यात नाव ना घेतलेल्या असताना त्या ते ताईला त्याच्यात त्यांना मोठे पण वाटत नाही किंवा त्याच्यात ते तातडीनं पावलं उचलत नाहीत मात्र इकडे मंत्रीपद देण्यात उचलतायत त्यांचा तरी समाज कोणता सुखी आहे त्यांच्या तरी समाजाला कुठं आनंद होतोय तुम्ही नुसते मंत्रीच व्हायला लागले तुम्ही नुसते ते आमदार खासदारच व्हायला लागले समाजाच्या जीवावरती समाजाचे माणसं मेलेत त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे येत नाहीत त्यांना काय आनंद व्यक्त करायचा तर करू द्या घरातले माणसं मेलेले असून सुद्धा त्यांना मंत्रीपद घेऊन जेव्हा आनंद व्यक्त करायचा तेव्हा करू द्या त्यांना लक लाभे आम्ही खंबीर आहे त्या ताईला न्याय देण्यासाठी म्हणून मी घोषणा पण केली आनंद व्यक्त नाही करायचा एक ऑगस्टला माझा वाढदिवस आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांना सांगतो आपल्याला वाढदिवस साजरा नाही करायचा कारण ते आपले ज्ञानेश्वरी ताई मुंडे हेच कुटुंब आणि पूर्ण परळीतला समाज त्या तालुक्यातला दुःखात आहे आपण पण वाढदिवस साजरा करून आनंद व्यक्त करायचा नाही आपण त्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभारायचं एक ऑगस्टला आपण महाराष्ट्रभर आनंद व्यक्त करायचा नाही त्यांना मंत्रिपद घेऊन आनंद व्यक्त करू द्या भाऊ मेलाय म्हणून मला मंत्रिपद मिळालं दादांनी मला बक्षीस दिली फडणवीस साहेबांनी मला बक्षीस दिली त्यांना काय आनंद व्यक्त करायचा करू द्या आपण करायचा नाही महाराष्ट्राची लेख येते त्याच्या पाठीशी आपण राहायचं राज्याचे कृषी मंत्री पाणीकड वारंवार वादग्रस्त वक्तव्य करतात आहे त्यामुळे मंगळवार पर्यंत त्यांचा राजीनामा होण्याची शक्यता अरे ते नुसतं वादग्रस्त वक्तव्य करते जे माणसं मारून टाका लागले ना कोणाला द्यायला लागले मग कोणाचं काढून तुम्ही कोणाला द्यायला लागले वक्तव्य करणारा तिथं चुकीचा जेव्हा समर्थन केलं नाही दनात दन आंदोलन केले त्यांच्या विरोधात समर्थनच नाही पण वक्तव्य केलं म्हणून त्याला काढायचं खून करणार काय मुख्यमंत्री काय पालकमंत्री बीडचे इथं माणसं मारायला लागलेत अहो तुम्ही घरातला माणूस मेल्यावर काय वेद नसतात ना जेच त्याला माहित असतं ती विचारित काल ताई रास्ता रोको केला त्या लोकांनी सासरनी आणि मायारने त्यांचे भरपाव होतो तुम्ही साधी एसआयटी नेमली त्यांचं म्हणणं आहे त्याच्यात कमाव साहेब आणि कोणतरी साबळे साहेब म्हणून द्या काय अडचणी एक मिनिटात देऊन टाकायची आणि जर रक्ताचे फोटो पडलेत मुख्यमंत्र्यांना नाजी दादाला दोघाला माझं चॅलेंज आहे फक्त फोटो बघून दाखवा चला बघूनच दाखवा फक्त ते फोटो डोळ्यात पन्ने आलं तर तिथून पुढं अहो तुमच्या राज्यात असं घडतंय आणि तुम्ही मंत्रीपद वाटायला निघालात मास घेऊन हिंडले तर आठ दिवस म्हणजे कुणीतरी यांना सांगितलं कोणचा बंगला आहे की आम खून करा आणि मग यांनी खून केला पण दाखवायचं होतं त्याला त्याने सांगितलंय मला मास दाखवा तिथं मारला म्हणून मग ते उपस्थित नसेल तिथं मारल्याच्या नंतर ते उपस्थित नसल किंवा ते उपलब्ध होत नसल तर हे आठ दिवस मास त्यात घेऊन हिंडले त्याला दाखवायला कोण आहे कोण <us> उपलब्ध नव्हता कोणाला हे मास बघायचं होतं असं देशात कधी हत्या झाली का मारून टाकते आमक करते तमक करते इतकं क्रूर कि ते मास घेऊन हिंडतेत तुम्ही कोण मंत्री येते हो? कोण माजी मंत्री त्याला ते मास बघायचं होतं कोण येते हो बंगला अजिद्धा झाला आणि पुढे साहेब हे नाही कळत का धडा धड त्या रेड टाकून त्याला लगेच उचलायचं इथं गरीबाचे पोर नुसते आंदोलन करते तर आणि तुम्हाला एवढा मोठा खून झाल्याला तुम्हाला दिसत नाही त्या मॅटरमध्ये आम्ही उडी घेतलेली कसं काय आरोपी अटक करत नाही तुम्ही बघतो आता आम्ही सुद्धा आम्ही तुम्ही करा आनंद म्हणा मंत्रीपद घेऊन मंत्रिपद यासाठी घ्यावा मला महादेव मुंडेला न्याय द्यायचा आहे मला संतोष भायला न्याय द्यायचा आहे पोलीस यंत्रणा ऐकत नाहीये म्हणून मला पाहिजे तुम्हाला खुन दाबायसाठी पाहिजे काय मंत्रिपद आणि वाटणारे तुम्ही अजित दादा आणि फडणवीस साहेब काय शोभतो तुम्हाला आणि काय राज्य करायला लागलात गोरगरेबा बरोबर ही वागणूक जाऊ नका बहुमताने आलंय म्हणून काय एकदा जर जनता उसळले ना बहुमत नाही बहुमत नाही लोक जर राष्ट्रवर आले ना गुवाटेने आणि ते नुसते